बघा, एका पाण्याच्या टाकीची लांबी दीड मीटर, रुंदी नऊ मीटर व उंची दहा सेंटीमीटर असल्यास ती टाकी पूर्ण भरण्यास किती लिटर पाणी लागेल सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना ही टाकी आहे इष्टिका चित्ती आकाराची. टाकीची लांबी गणित म्हणते दीड मीटर बर का, रुंदी किती म्हणते नऊ मीटर आणि उंची दहा सेंटीमीटर. मग इथं जे एकक दिसतात हे एकक मीटर, हे एकक मीटर आहे, मात्र उंचीचं एकक सेंटीमीटर आहे. हे उंचीचं एकक मीटरमध्ये रूपांतरित करा. ते करत असताना दहा सेंटीमीटर ही आहे उंची, मीटरमध्ये रूपांतरण करायचं म्हणून एका मीटरमध्ये असलेले शंभर सेंटीमीटर भागीला घ्या. या शून्यासाठी हा शून्य घालवा. आता एक छेद दहा याचा अर्थ असा शून्य पॉईंट एक मीटर ही मीटरमध्ये काय आहे तर उंची आहे. आता हे सगळे एकक ॲज इक्वल केल्यानंतर टाकीचं घनफळ, टाकीचं घनफळ म्हणजे काय हो सर? घनफळ म्हणजे टाकीचं आतमधलं स्वरूप, टाकीमध्ये किती पाणी मावते याचा अंदाज घेते ते कार्य म्हणजे घनफळ. आता हे घनफळ टाकी इष्टिका चित्ती आकाराची असल्यामुळं लेकरांनो, इष्टिका चित्ती आकाराची ही टाकी आहे म्हणून इष्टिका चित्तीचं किंवा इष्टिका चित्तीचं घनफळ ज्या सूत्रानं आम्ही काढतो ते सूत्र आहे एल गुणिला बी गुणिला एच. याचा अर्थ लेंथ म्हणजे लांबी गुणिला ब्रेथ गुणिला रुंदी गुणिला एच म्हणजे हाईट. हा आता एकक सारखं केलेल्या ह्या ज्या गोष्टी बाबी आहेत, लांबी दीड मीटर, रुंदी नऊ मीटर आणि उंची आहे लेकरांनो शून्य पॉईंट एक मीटर. या सर्वांचा गुणाकार एक पॉईंट पस्तीस, मात्र घन मीटरमध्ये हे मांडावं लागते.
म्हणजे त्या टाकीचं घनफळ मिळालं एक पॉईंट पस्तीस घनमीटर. टाकीमध्ये किती पाणी मावेल असा जो प्रश्न विचारला, टाकीत किती पाणी मावल हा जो प्रश्न विचारला, त्याच्या उत्तराप्रत जाण्यासाठी एक घनमीटर ह्या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. एक घनमीटर म्हणजे एक हजार लिटर. आता हे घनफळ आहे एक पॉईंट पस्तीस घन मीटर, म्हणून एक पॉईंट पस्तीस सोबत हे एक हजार लिटर, एक घनमीटर म्हणजे एक हजार लिटर हे मानक गुणीला घ्या. हा गुणाकार लेकरांनो तेराशे पन्नास लिटर हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. नळ टाकी तसेच टाकीत किती पाणी मावेल, सोबत इष्टिका चित्तीचे घनफळ, ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.